नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकोणतीस जून, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो व्यापाऱ्यांच्या इथल्या दावणीच्या ज्या गायी आहेत त्या तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाय वगैरे दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुल बाजार भरलेला आहे. चांगल्या प्रकारे आजच्या बाजारामध्ये गाई आलेली आहे मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपलं मेहून भाऱ्याचे व्यापारी त्यांनी दोन गाई आणलेली आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या, प्रवीण राजपूत यांनी. तर गाय वगैरे बघू शकता तुम्ही, भारी क्वालिटीच्या गाय आणलेल्या आहे मित्रांनो त्यांनी.
बस बस पुढे उभा राहील दादू भाई, पुढे उभा राहील. बस उभा राहू दे,
बस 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 बस, राहू दे राहू दे.
पुढे उभा राहील.
काही जनलेली आहे का काम नाही?
ही काल दुपारी जनली, पाच सहा लिटर चिप काढलेला आहे.
हे काल दुपारी जनलेली का?
हिला टाइम आहे, हिला आठ दहा दिवस टाइम आहे.
पाच सहा लिटर. हे प हिला आठ दहा दिवसाचा टाईम आहे.
आठ दहा दिवस.
पहिल्यामध्ये काही हे दोनदा ते पहिल्यामध्ये, हे दुसऱ्यामध्ये आहे का?
ही पहिल्यामध्ये दोन दात, ही दुसऱ्यामध्ये करदात. हिचं पाच सहा लिटर चिप काढलाय संध्याकाळी दुपारी झाल्यामुळे.
असं आहे का? अरे वा,
गोडा दादू भाई, दोन टॉपच्या गाई गरीब एकदम,
हे एकदम गरीब आहे. तर मित्रांनो गाय वगैरे बघू शकता तुम्ही, एकाच नंबरची वस्तू आणलेली आहे, टॉप क्वालिटीच्या गाई आणलेली आहे मित्रांनो.
कधी बस एकदम गरीब.
आणि नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या गाई वगैरे पाहायला भेटणार आहे.
वर का
तर मित्रांनो, ही फक्त पहिल्या वेतातली, आठ दहा दिवसाचा टाईम येईल. हे काल दुपारी जनलेली आहे. हो, जोड्याची किती सांगायला?
ते सांगाल पंच्याऐंशी, हिची सांगाल एकाहत्तर आहे.
हिची एकाहत्तर, तिचे पंच्याऐंशी हजार रुपये का?
पंच्याऐंशी वर तिकडे तिकडे होऊन जाईल.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. टॉपच्या गाई मित्रांनो,
सगळ्या काही है
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये, तिचे एकाहत्तर हजार रुपये. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार ही फक्त सांगायला किंमत आहे. इथं काही बाजारामध्ये मागणी लागली का हिला?
मागताय लोक.
हिला किती मागताय?
ही सत्तर बहात्तरची मागताय, ही साठ बासष्टची मागताय.
हिला सत्तर बहात्तरला मागताय. हिला तिला साठ बासष्टची मागताय का?
पण दोन्ही काही टॉपच्या वर, दोन्ही काही वर थोड्या दोन्ही टॉपच्या काही.
बरोबर. तर मित्रांनो टॉप बरं
हिचं आहे ना पाच सहा लिटर चिक काढलेला आहे.
किती चालते या दुधाला?
हिने वीस द्यायला पाहिजे, हिने चौदा पंधरा, ही पहिला असल्यामुळे.
हिची वीस, वीस बरोबर. तर मित्रांनो, ही पहिल्याला असल्या कारण ही चौदा पंधरा ही देईल, ती वीसची असणार आहे मित्रांनो, वीस लिटरची.
पण एकदम गरीब मच्छी एकदम प्युअर गाई लई आहे मग बाजारात.
हो,
अशा डोबा डाबा गाई नाही, कवळ्या गाई
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला नेहमी त्यांच्याकडं पहिल्या वेतातल्या आणि दोन दात चार दात तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार आहे.
एकदम शांत सड पारतल्या सर्व गुण गाई. दादू दादू अरे गोपाल, दहा वर्ष बाजारात यायचंच काम नाही
बरोबर.
आणि उन्हात आपकायचं काम नाही. तर तुझे बाजी
भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस.
बरं बरं आपलं गाव?
गाव भोर, मेहून तीन किलोमीटर.
भोर का? मोहन मेहून बाऱ्यापासून तीन किलोमीटर आहे.
बावलान गरज नाही, दूध काढूत ना आपण त्याला इसले बावलान गरज नाही. आणि कालच जणेले तीन वाजता पुरा जार बीर सरोपड झाले. वड वासरी वड दे काढ, ते मध्ये नाही वड वड काढ दादू.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे आजचा आणि चांगल्या भारी भारी क्वालिटीच्या गाई आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. आणि ही जी गाई आहे मित्रांनो, या सर्व व्यापाऱ्यांच्या गाई आहे. जनी है क्या भैया?
हाँ, जनेल है.
क्या बोल रहे हैं इसके?
इसके पंच्याऐंशी बोले.
पंच्याऐंशी बोल रहे हैं क्या?
सात आठ करोड़ है.
छः दांत में है क्या?
सात आठ करोड़, सात आठ.
अरे वाह, बहुत बढ़िया.
करोड़ खाली.
नीचे कॉलर दिया है उसने. बोलने के कितने इसके?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार है क्या?
हाँ,
ठीक है. कितना दूध देगी भैया ये?
ये आठ आठ दे रहे अभी फेदरा.
फेदरा आठ आठ दे रहे हैं क्या?
हाँ, दस दस चली.
दस दस चलेगी ये. बोल गोल गोल. तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये गायची सांगायला किंमत आहे. आठ लिटर एका टायमाला दूध राहणार आहे गायला.
एक दूसरे से बची हुई.
हे दुसरे से है भैया?
ये कारोड़े खाली.
नीचे कालवड आहे. तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता, भारी क्वालिटीच्या गाई आणलेली आहे. इसको कितने दिन हुए भैया जनने को भी?
इसको पंद्रह दिन.
पंद्रह दिन हो गए क्या?
नौ नौ दे रही हो.
अभी नौ नौ ले दे रही है.
हाँ, इसके बोले पंचानवे.
क्या बोले इसके? पंच्याण्णव बोल रहे क्या? नऊ नऊ लिटर चालू आहे क्या?
हाँ, चालू.
तर मित्रांनो, आता नऊ नऊ लिटर दूध चालू आहे तिला. पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे गाईची. ती सांगायला किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी होऊन जाईल. कालवड दिलेली आहे तिने वासरी.
कारोड़े खाली एच एफ ची टॉपची.
याच्या आहे का? बरोबर.
ही गावाने.
ये गाभन है क्या? गाभन के कितने बोल रहे हैं भैया?
इसके बोले पैंसठ.
हेलो, उधर पैंसठ बोल रहे हैं क्या? तर मित्रांनो, जी पासष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. अरे वा. क्या कितने दिन बाकी है भैया अब इसको?
इसके आठ दिन बाकी ज़्यादा.
आठ दिन लेगी और और आठ दिन लेगी क्या?
आठ दिन नहीं. ये भी एक गाभन है, वो भी गाभन है.
दोनों गाभन गाभन है क्या?
ये टॉप की है.
ये टॉप की है क्या? ये कितनी?
हाँ, तेरह तेरह पीली हुई.
तर मित्रांनो, ही तेरा लिटर एका टायमाची गाय असणार आहे.
ही तेरा टायमा तेरा लिटरची मित्रांनो एका टायमाला, म्हणजे वीस प्लस आहे मित्रांनो ही, समजून घ्या तुम्ही.
तीसरे से गाय.
अभी तिसरे से है. अरे वाह, बहुत बढ़िया.
गाभण आहे, गाभण तोलावर आहे.
अरे वाह, बहुत बढ़िया. कित कित कितने बोल रहे भाई कीमत इसकी?
एक नंबर टॉपची आहे. इसके एक दस.
एक दस बोल रहे क्या?
एक लाख दहा हजार. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त.
तर मित्रांनो एक लाख दहा हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. अरे वा, बहुत बढ़िया, एक नंबर. तर एकच नंबरची क्वालिटी गाय मित्रांनो, ही वीस प्लस दूध देणारी गाय आहे. ही पण एक गाभण आहे मित्रांनो, ही पण एक गाभण आहे. त्या काही तिकडे जनलेले आहे. भाई अपना ये पूरी दावन अपनी है?
तो दावा अपनी. हाँ,
जी जी. अपना गाँव कौन सा अपना?
अंधारी, तालुका सिल्लोड, जिला औरंगाबाद.
अपना नाम क्या भाई?
समीर मजर कुरैशी.
नंबर बोलो तुम्हारा.
सत्तर अट्ठाईस इकहत्तर पंचहत्तर बीस.
हर शनिवार को गाय लाते क्या?
हर शनिवार को हफ्ते को.
और अपने गांव में भी गाय बेचते क्या?
हाँ, वहाँ भी गाय बेचते, वहाँ हफ्ते की चार पाँच चार पाँच बिकती.
तो आप जी जी जी. तर मित्रांनो गाय वगैरे बघू बघू शकता तुम्ही. तर तर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आता हे व्यापारी मित्रांनो. तर मित्रांनो सध्या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या गाई विक्रीला येत नाही, येतात तर त्या खाली गाय असतात आटलेल्या मित्रांनो, दूध देत नाही त्या गाई. तर त्यामुळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाय दाखवणार आहे.
काय पाच चालू करो.
अपने वाली क्या भैया ये भी?
दूसरे में दूसरे में हाँ,
अभी दूसरे में है क्या? जी जी. कित, कितना दूध चालू है?
सात लीटर दूध है इसको, सात सात लीटर, दोन टाइम का चौदह लीटर.
एक टाइम का सात लीटर दूध चालू है, दोनों टाइम का चौदह लीटर है क्या?
पल्ले गोर रहे साल पालंग में एकदम नरम चटक है उसकी.
नीचे गोरा दिया हुआ है. जी जी. कितने बोले भैया इसकी कीमत?
इसकी पचपन हजार.
पचपन हजार बोल रहे हैं क्या? जी जी.
ये बछड़ी चार दांत, आठ लीटर दूध चालू इसको.
इसको आठ आठ लीटर दूध चालू है क्या? यस, आठ आठ लीटर दूध चालू है.
पल्ले गोर रहा है उसके ताई जनी हुई है, चीकत दी आठ लीटर.
जी जी, कल जा रही हुई. जी जी. क्या बोले इसकी कीमत?
इसकी बोलने के पास है.
बोलने के पैसे है.
हाँ, दूसरे में
दूसरे या तीसरे में है? दूसरे में क्या? जी जी. और ये वाली भैया
ये जनी हुई ताजी इसके डालने कारोड़े.
इसी जल्ले काला है क्या?
हाँ, इसके बोलने के चालीस है.
क्या बोल रहे कीमत इसकी? चालीस. दूध कितना है इसको?
दूध अभी छः छः लीटर दे रही.
छः छः लीटर दूध दे रहे. तर मित्रांनो हिला सहा सहा लिटर दूध चालू आहे, हिला आठ आठ लिटर दूध चालू आहे.
याला आठ आठ लीटर चालू आहे, याला सहा सहा लीटर दूध चालू आहे.
बरोबर बरोबर.
ही पहिला रुवासरी दोन चार दात.
गा गाभण आहे का?
हा,
तर मित्रांनो ही गाभण आहे, बघू शकता तुम्ही.
क्या बोले भाई इसकी?
इसकी पैतालीस.
पैंतालीस हजार आहे क्या?
हाँ.
तर मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला कास वगैरे मागून दाखवत होतो दूध गाईचं. हिला आठ आठ लिटर दूध आहे मित्रांनो. तर गाय वगैरे बघू शकता तुम्ही.
ये भी जनी हुई है ताजी.
ये ताजी जनी होगी भैया?
सात सात लीटर चीक दे रही अभी.
सात सात लीटर चिक दे रही है.
हाँ.
क्या बोल रहे इसकी कीमत?
इसकी पंचालीस.
पच्चीसी. तर मित्रांनो, सात सात लिटर दूध चालू आहे. पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कारोड़े तल्ले.
तल्ले का आलो है क्या इसकी? भैया, अपना नंबर बोलो.
सत्त्याण्णव छसष्ट सत्यासी पंच्याऐंशी तिरपन.
जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो.
सत्त्याण्णव छसष्ट सत्यासी पंच्याऐंशी तिरपन.
नाम क्या अपना?
शाहिद मोहम्मद पटेल.
तर मित्रांनो, तुम्हाला फक्त आज व्यापाऱ्यांच्या गाय वगैरे दाखवलेले आहे. शेतकऱ्यांच्या गाय आलेल्या नाही एवढ्या खास आलेल्या आहेत. तर मग त्या कसं दूध देत नाही मित्रांनो, आटलेल्या गाई आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.